shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आलेली आहे विनायक चतुर्थी आणि ही चतुर्थी आपल्या वर्षातील पहिली चतुर्थी आहे आणि विनायक चतुर्थी असो किंवा संकष्टी चतुर्थी असो किंवा किंवा अंगारकी चतुर्थी असो, ह्या चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असतात आणि या दिवशी खास करून बाप्पांची मनोभावे विधिवत पूजा सेवा केल्याने आपल्या आयुष्यातील जी काही संकटे, दुःख, अडीअडचणी आहे तर त्या नष्ट होतात. तर आपल्याला या दिवशी काही प्र अत्यंत प्रभावशाली आणि खास विधिपूर्वक उपाय करायचे आहे बाप्पांसाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकट, विघ्न आहेत तर ती दूर होण्यासाठी उद्याच्या दिवशी आपण मनोभावे जर बाप्पांची सेवा केली, पूजा प्रार्थना केली तर आपल्या येणाऱ्या दोन हजार पंचवीस हे साल जे आहे तर ते नक्कीच सुख समाधानाचं जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच हळूहळू का होईना प्रगती होत जाईल. तर जी व्यक् जी व्यक्ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धा ठेवून उपवास करते किंवा प भक्ती करते, विधिवत गणपती बाप्पांची मनोभावे सेवा, पूजा, प्रार्थना करतो, त्याची सर्व संकट, दुःख गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये बाप्पा मंगल गोष्टी घडवून आणतात आणि त्या प्रत्येक कार्यामध्ये यश व प्राप्ती देखील करून देत असतात. खरं तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता या नावाने देखील ओळखलं जातं. म्हणून बाप्पा आपल्या भक्तांना कोणत्याही अडचणीमध्ये किंवा दुःखामध्ये, संकटामध्ये ते कधीच एकटे सोडत नाही. म्हणून तर या विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आणि व्रतासोबत कोणी कोणी या दिवशी व्रत देखील करत असतं, या व्रतासोबत उपाय सुद्धा केले जातात. आता विनायक चतुर्थीला केलेला उपाय खरोखर इच्छित फलप्राप्ती आपल्याला होत असते. तर म्हणूनच आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अत्यंत प प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर बघा, आपल्याला अशा ठिकाणी एकवीस तांदूळाचे दाणे ठेवायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये काही समस्या असतील किंवा कोणतं दुःख असेल आणि ते दूर होऊन बाप्पांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या मनातील अगदी कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल अशी बाप्पांवरती आपल्याला मनापासून श्रद्धा ठेवून हा उपाय करायचा आहे. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर हे विनायक चतुर्थीच्या दिवशी हे व्रत देखील अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर अगदी लहानपणापासून ते मोठ्या लहानापासून तर ते मोठ्यांपर्यंत बहुतेक सर्वच जण उपवास करून गणपती बाप्पांची पूजा, सेवा, प्रार्थना करत असतात. ज्या व्यक्तीला नेहमी कोणत्याही क्षेत्रात जर सतत अपयश येत असेल, अडथळा येत असेल, आपल्या जीवनामध्ये जास्त करून दुःख, दारिद्र्य, संकटांना तोंड द्यावं लागत असेल, त्यांनी आवर्जून या दिवशी म्हणजेच उद्याच्या दिवशी विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि अगदी मनापासून कळकळीने बाप्पांची पूजा सेवा करायची आहे. दिवसभर बाप्पांच्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. खरोखर तर सर्वात प्रथम आपल्याला सकाळी उद्याच्या दिवशी लवकर उठायचं आहे आणि बाप्पांची मनोभावे पूजा सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला तुळ तुळशी मातेचं पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरात देवघरातील देवी देवतांचं पूजन करायचं आहे. कारण सर्वात अगोदर बाप्पांची पूजा आपल्याला कर देवघरामध्ये देवांची पूजा करताना बाप्पांची सर्वात अगोदर आपल्याला पूजा करायची आहे. कारण बाप्पा हे प्रथम पूजेचा मान हा गणपती बाप्पांना दिला जातो. त्यामुळे आपल्याला सर्वात अगोदर बाप्पांना एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि आपल्याला त्यावरती मूर्ती ठेवायची आहे. बाप्पांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे. त्यानंतर कच्चं दूध घ्यायचं आहे किंवा पंचामृत घ्यायचं आहे. आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालून आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. छोटा चौरंग असेल त्यावरती तुम्ही ठेवू शकता किंवा एक स्पेशल पाट चौरंग तुम्ही मांडू शकता किंवा देवघरामध्ये पूजा केली तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे आपल्याला बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे. नंतर बाकी आपल्या आपले जी काय देव देवी देवता आहे त्यांना स्नान घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला बाप्पांना सुगंधी अत्तर लावायचं आहे. त्यानंतर आता ज्यांच्याकडे कच्चं दूध नसेल किंवा पंचामृत नसेल त्यांनी साध्या पाण्याने अभिषेक केला तरी देखील चालणार आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम ग गणपताय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घेतल्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे. जास्वंदाचं फूल किंवा लाल गुलाबाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहेत. यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा उपाय कशा पद्धतीने करायचा. या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवर मूर्तीवरती अभिषेक करण्याचं अतिशय खूप महत्त्व आहे. हा तर हा उपाय आपल्याला जवळपास जर कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन हा उपाय तुम्ही करू शकता किंवा आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. कारण मंदिरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो. कारण आपण जेव्हा मंदिर मंदिरात जाऊन उपाय करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं किंवा अगदी बाहेर जाणं शक्य होत नाही त्यांनी पूर्ण श्रद्धेने हा उपाय घरातील देवघरामध्ये केला तरी पण चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला अखंड एकवीस तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर त्या आपल्याला अक्षदा हळदी कुंकू टाकून थोड्याशा लालसर करायच्या आहे आणि सफेद तांदूळ आपल्याला इथे वापरायचे नाही, आपल्याला ह्या अक्षदा तयार करून घ्यायच्या आहे. त्यानंतर एक लाल जास्वंदाचं फूल किंवा लाल रंगाचं फूल, आता तुम्ही गुलाबाचं फूल घेतलं तरी देखील चालणार आहे किंवा तुम्हाला जर मिळत असेल जास्वंदाचं फूल तर जास्वंदाचं आवर्जून घ्या. हे एक फूल आणि ह्या एकवीस तांदूळाचे दाणे हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहे आणि मंदिरात गेल्यावरती सगळ्यात अगोदर बाप्पांना लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला बोलायची आहे. जसं की तुम्ही हा उपाय कोणत्या अडचणीसाठी करत आहे ते बोलायचं आहे आणि अगदी मनातून कळकळीने हे फूल बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्या एकवीस अक्षदा ज्या आहेत आपण तांदूळाच्या बनवून घेतलेला ह्या अक्षदा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन परत आपण जी पहिली इच्छा बाप्पांना सांगितली होती तीच इच्छा परत आपल्याला बोलायची आहे आणि हातातील तांदूळ तुम्ही एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवून इद अक्षतम ओम गणपतये नमः हा मंत्र म्हणत म्हणत एक एक तांदूळ आपल्याला तांदूळाचा दाणा आपण बाप्पांना जे फूल अर्पण केलं आहे त्या फुलांवरती हा तांदूळाचा दाणा आपल्याला अर्पण करायचा आहे. असं आपल्याला एकवीस वेळा तांदूळाचे दाणे अर्पण करायचे आहे. म्हणजे एकवीस तांदूळाचे दाणे आपण जे घेतलेले आहे तर ते त्या फुलावरती अर्पण करायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. बाप्पांना मनोभावे वंदन करायचं आहे आणि एक वेळ आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण आवर्जून करायचं आहे किंवा तुम्ही अकरा किंवा एक वेळा केलं तरी देखील चालेल. जर तुम्ही जी कोणती सेवा करणार आहात ती फक्त मनापासून आणि पूर्ण पूर्ण श्रद्धा ठेवून करा. या उपायांचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल, कारण विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी बाप्पांचे कोणतेही उपाय अगदी थोडी का होईना सेवा, बाप्पांची पूजा भक्ती सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होत असतं. उपाय तुमच्या लक्षात आला असेल अशी आशा करते आपल्याला. त्यानंतर आता हे जे तुम्ही आहेत अर्पण केलेले एकवीस तांदूळाचे दाणे आहेत तर ते आपल्याला त्या फुलावरती ठेवायचे आहे. आता तुम्ही उपाय जर घरी केला असेल तर ते तुम्हाला तसेच ठेवायचे आहे दिवसभर. उपाय तुम्ही संध्याकाळी करा किंवा सकाळी लवकर उठून केला तरी देखील चालणार आहे. आता यानंतर तुम्ही जर केलं तर दुसऱ्या दिवशी हे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा आपल्या तिजोरीमध्ये जरी ठेवले तुम्ही एखाद्या डब्बीमध्ये बाप्पांचा आशीर्वाद म्हणून तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपली पूजा अर्चा करून झाल्यावरती बाप्पांना आवर्जून अकरा प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहे. आणि बाप्पा एक सांगेन एक बाप्पांचं पाठीमागून आता बरेचसे जण भाविक भक्त बाप्पांचं पाठीमागून दर्शन घेतात, तर आपल्याला चुकूनही बाप्पांचं पाठीमागणं दर्शन घ्यायचं नाही, समोरूनच दर्शन घ्यायचं आहे. कारण बाप्पांच्या पाठीमागं दरिद्रता असते असं देखील शास्त्रामध्ये म्हटलं गेलं आहे. त्यामुळे आपल्याला बाप्पांचा नेहमी समोरूनच दर्शन घ्यायचं आहे. आपण आता मला एक सांगा, आपण पाठीमागून आपल्याला जर कोणी काय हे केलं तर आपण पाठीमागून आशीर्वाद देतो का? समोरूनच आशीर्वाद देतो. त्यामुळे आपल्याला कोणत्याही देवाचं दर्शन घेताना आपल्याला समोरूनच दर्शन घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. कारण असं हे शिवमहापुराणात देखील सांगितलं गेलं आहे. त्यामुळे बाप्पांचं दर्शन कधीही आपल्याला समोरूनच घ्यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता ज्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा केला तरी देखील चालणार आहे, कारण की हा आपला पौष महिन्यातील या वर्षातील पहिले पहिली विनायक चतुर्थी आहे आणि पहिलाच दिवस आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे अडीअडचणी दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.